अलिबागचे आमदार mahendra dalvi यांनी सुनील तटकरेंवर पुन्हा एकदा निशाणा साधला. तटकरेंचं नाव न घेता ते लवकरच भाजपमध्ये जाणार आहेत असं विधान दळवींनी केलं होतं. दरम्यान स्वतःला प्रसिद्धी मिळावी याकरता आमदार mahendra dalvi वारंवार खासदार sunil tatkare यांच्यावर टीका करत आहेत असा पलटवार अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगडचे जिल्हाध्यक्ष sudhakar ghare यांनी टीका केलेली आहे. mahendra dalvi या आधी सुद्धा अनेकदा सुनील तटकरेंवर घणाघात करताना दिसलेले आहेत. यावेळी सुद्धा त्यांनी अशीच टीका केली होती की sunil tatkare हे भाजपच्या वाटेवर आहेत. फक्त नाव घेतलं नव्हतं सुनील तटकरेंचं, उपरोधिक टोला लगावलेला होता. त्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या sudhakar ghare यांनी उत्तर दिलंय आणि sudhakar ghare असं म्हणालेत की प्रसिद्धी मिळावी mahendra dalvi यांना म्हणून ते वारंवार अशी टीका सुनील तटकरेंचं नाव घेऊन किंवा न घेऊन करत असतात, जेणेकरून त्यांना थोडीशी प्रसिद्धी मिळावी.
अजूनही ठाम आहे, अजूनही ते मॅटर टीव्हीला चालू आहे. पण याचा करता करिता रोहायचेच आहे ना, त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं. कारण इकडली बॅग भरली आहे, गल्ली टू दिल्ली, आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे. आणि हे त्रिवार सत्य आहे, काय लपून राहणार. बघा, आत्तापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंगच असं म्हणता येईल. का ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं, ही संस्कृती आहे, आता ही बंद केली पाहिजे. आणि म्हणून रोहायचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे.
रायगडमधले जे शिंदे शिवसेनेचे आमदार आहेत ते आदरणीय तटकरे साहेबांच्यावर टीका करून स्वतःला मोठं समजण्याचं काम करतायत. त्यांनी जो काल जे वक्तव्य केले त्या वक्तव्याला काही मूड नाही, काही अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. मी त्यांना सांगेल, आपल्याला कुठलाही विषय नसताना आदरणीय तटकरे साहेबांचं नाव घेऊन कुठला तरी विषय काढायचा ना आपल्याला प्रसिद्धी मिळवायची, हे महेंद्र दळवींचं काम सुरू आहे. आणि मी महेंद्र दळवींच्या मनात आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत एक भीती तयार झाली आणि त्या भीतीच्या कारणावरून ते वारंवार तटकरे साहेबांच्या बाबतीत टीका करत असतात.
पुढच्या बातमीकडे वळूया. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आपण बघतोय. असं असताना अनेक ठिकाणी काही उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. भाजपनं राज्यात निवडणुकीआधीच मोठी आघाडी घेतली आहे, कारण नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजपनं सेंचुरी केली आहे.
निवडणुकीआधीच भाजपच्या 100 नगरसेवकांची बिनविरोध निवड झाली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी ही माहिती दिली. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे आणि अनेक म्हणजे तो आकडा 100 इतका आहे. 3 नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आले तर 100 नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. यामध्ये कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या उमेदवारांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. एकनाथ शिंदेंच्या पालघरमध्ये 4 प्रचार सभा होणार आहेत. डहाणू, जव्हार, पालघर आणि वाड्यामध्ये शिंदेंची तोफ धडाडणार आहे. पालकमंत्री गणेश नाईक असलेल्या पालघरमध्ये शिंदे काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.